तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतोय एका नव्या व्हिडिओमध्ये. आज 1 जानेवारी 2025, या वर्षातला नवीन दिवस, नवीन सकाळ होऊन गेली आणि एक नवा विचार घेऊन आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण हे तसंच आहे, पुसेगावला 27 डिसेंबर 2024ला मैदान होतं शुक्रवारी आणि त्या मैदानाला मी गेलो होतो. म्हणजे बैलगाडा क्षेत्रावरती जशा बैलगाडा शर्यती सुरू झाल्यात तेव्हापासून आणि त्याच्या आधीपासून पण प्रेम आहे. पण मी त्या दिवशी पहिल्यांदा मैदानावरती गेलो होतो. जात असताना विठ्ठल नानांचं घरबुद या ठिकाणी पाहायला मिळालं. त्या बऱ्याच गोष्टी पाहिल्या आणि ज्या बैलामुळं मी बैलगाडा शर्यत क्षेत्राशी जोडलो गेलो तो बैल म्हणजे सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन, कात्रज, पुणे या नावाचं अस्तित्व टिकवून ठेवणारा आणि या नावानं पळणारा नंदी म्हणजे सप्तहिंद केसरी, महान भारत केसरी किताब मिळवलेला सर्वांचा लाडका सुंदर. त्या सुंदर बैलाला खरं तर मला पाहायचं होतं आणि बऱ्याचशा गोष्टी तिथं जाणून घ्यायच्या होत्या आणि म्हणून खरं तर शेतीसंदर्भात व्हिडिओ टाकणारा मी त्या दिवशी बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेमाच्या निमित्तानं त्या शर्यती पाहण्यासाठी गेलो होतो. खरं तर अधूनमधून मी बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या सुद्धा व्हिडिओ टाकत असतो, कारण असं की त्या क्षेत्रावरती सुद्धा माझं जीवापाड प्रेम आहे आणि ते क्षेत्र आपल्याला टिकवून ठेवायचं आहे, खिल्लार जातीचं संरक्षण संवर्धन करायचं आहे. तर असो, तर मित्रांनो मी तिथे गेलो होतो. तिथे गेल्यानंतर रायफल, सिकंदर, पिस्टन, बकासूर, मथुर, सर्जा, घरणिकीचा राजा असे बरेचसे नंदी, नवे जुने चेहरे पाहायला मिळाले. विठ्ठल नाना यांची गाठ घ्यायची होती, पण काही कारणास्तव विठ्ठल नाना मला त्या मैदानात कुठं भेटलेच नाहीत. आणि म्हणजे असे बरेचसे ड्रायव्हर भेटले, बरेचसे बैलगाडा मालक दिसले, राहुलदादा भेटले. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना मला खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीची बऱ्याच दिवसांपासून आतुरता ओढ होती, ज्या गोष्टीबद्दल आस्था होती, ती गोष्ट म्हणजे सुंदर. खरं तर सुभाष तात्या मांगडे यांच्याशी भेट होण्यापेक्षा मला सुंदरचं दर्शन घेणं हे महत्त्वाचं होतं. आणि त्या मैदानात तात्यांची दोन्ही बैलं चांगल्या रीतीनं म्हणजे अतिशय उत्कृष्ट पळाली. घरचीच गाडी, घरचाच साज, सुंदर आणि वजीर. आणि सुंदरचं मला त्या पुसेगावच्या मैदानात दर्शन झालं. अक्षरशः त्याला पाहिल्यानंतर आणि त्याच्या चरणावरती लीन झाल्यानंतर मला असं वाटलं की तिथं दुसरी पंढरी उभी राहिली होती.
आणि चंद्रभागेच्या वाळवंटात उभं राहून जसं एखादा विठ्ठल भक्त याचना करावा तसा प्रत्येक बैलगाडा शौकीन तिथं प्रत्येक बैल जिंकावं म्हणून याचना करत होता पांडुरंगाकडं, विठ्ठलाकडं. आणि तसंच मला तिथं साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालं, ते म्हणजे तात्यांच्या त्या सुंदर बैलाच्या निमित्तानं. आज आंग्रेवाडी भुकुम या ठिकाणी एक मैदान आहे, तिथंसुद्धा आज सुंदर आणि वजीरची गाडी पळाली, गट पास झालेत. त्यांना सेमीसाठी आणि फायनलसाठी शुभेच्छा. आज नवीन वर्ष आहे 2025, तर या नवीन वर्षामध्ये सुंदरला गुलाल भेटावा आणि ह्या वर्षात त्याला भरपूर गुलाल भेटावेत, त्याला वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज नवं वर्ष आहे, तर तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात एक नवा व्लॉग घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.